इट इज रेनिंग इट्स रेनिंगलीवी जोर सेट्स एंड डॉग्स मुसलधार पाउस पड़त एंड डॉग्स एक फ्रेज है जी पा मुसलधार पासीपरली जर इज इंटरमीट रेन थ्रू आउट द नाइट देर इज इंटरमिटियंट ट्रेन थ्रू द नाईट जे रात्रभर अधून मधून पाऊस पडतोय रात्रभर पाऊस पडतोय इट्स इट्स जस्ट जस्ट ड्रिझलिंग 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 पाऊस जरासर इंजिन पाऊस पडतोय अँड द वेदर इज व्हेरी प्लेझंट अँड द वेदर इज व्हेरी प्लेझंट जे हवा एकदम आल्हाददायक आहे हवा एकदम छान आहे आय लव्ह रेनी सीझन आय लव्ह रेनी सीझन मला रेनी सीझन म्हणजे पावसाळी ऋतू खूप आवडतो